विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्यापारी अधिकोष व्याख्या आणि कार्ये आपण आजच्या प्रश्नामध्ये बघू. अधिकोषाच्या निरनिराळ्या प्रकारांपैकी व्यापारी अधिकोष हा एक प्रमुख प्रकार आहे. व्यापारी अधिकोषाच्या नावातच व्यापार हा शब्द असल्याने स्वाभाविकच नफा मिळविणे हा प्रधान हेतू या बँकेचा असतो. व्यापारी बँकेचा अर्थ आपल्याला पुढीलप्रमाणे पाहता येईल. लोकांकडून निरनिराळ्या प्रकारच्या ठेवी पैशाच्या स्वरूपात स्वीकारणे व गरजू लोकांना त्या ठेवीतील पैसा कर्जाऊ देऊन नफा मिळविणे ही प्राथमिक कार्ये व इतर अनुषंगिक कार्ये करणाऱ्या अधिकोषाला व्यापारी अधिकोष असे म्हणतात. व्यापारी अधिकोषाचे कार्ये आपण पाहू. व्यापारी अधिकोषाच्या कार्यामध्ये तीन प्रकारची कार्ये प्रामुख्याने आहेत: प्राथमिक कार्ये, दुय्यम कार्ये आणि अनुषंगिक कार्ये. तर सुरुवातीला आपण पाहू प्राथमिक कार्ये. प्राथमिक कार्यामध्ये सुद्धा दोन कार्यांचा समावेश होतो. त्यामध्ये ठेवी स्वीकारणे हे पहिले कार्य आणि कर्ज देणे हे दुसरे प्राथमिक कार्य आहे. तर प्राथमिक कार्यामधील पहिले कार्य म्हणजे ठेवी स्वीकारणे हे आपण बघू. तर साधारणपणे व्यापारी बँक पुढील प्रकारच्या ठेवी स्वीकारते. त्यामध्ये पहिले ठेव चालू ठेवी. व्यापारी तसेच उद्योगपती हे व्यापारी अधिकोषात चालू ठेव खाते उघडतात. व्यापारी व उद्योगपतींना वारंवार पैशाची आवश्यकता पडते, त्यामुळे त्यांना चालू ठेव खाते उघडून त्यात पैसे ठेवणे सोयीचे जाते. कारण चालू ठेव खात्यात दिवसातून कितीही वेळा पैसे ठेवता येतात, तसेच कितीही वेळा पैसे काढता येतात. अशा ठेवीवर बँका सहसा व्याज देत नाहीत, कारण अशा ठेवीतील पैसा बँकांना इतरत्र कर्जाऊ देण्यासाठी व्यापर वापरता येत नाही. त्यानंतर दुसरी ठेव म्हणजे बचत ठेव, ज्याला आपण सेव्हिंग डिपॉझिट असं म्हणतो. समाजातील मध्यम वर्गातील लोकांना बचतीची सवय लागावी म्हणून बँकांनी बचत खात्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. पूर्वी बचत खात्यातून पैसे काढण्यावर बंधन होते. आठवड्यातून एक किंवा दोन दिवसा दिवसच पैसे काढता येत असत. आता मात्र ए टी एम सुविधा उपलब्ध झाल्याने असे बंधन नाही. त्यानंतर तिसरी ठेव मुदती ठेव, ज्याला आपण फिक्स डिपॉझिट असे म्हणतो.
विशिष्ट मुदतीसाठी ठेवण्यात येणाऱ्या ठेवींना मुदती ठेव किंवा स्थिर ठेव असे म्हणतात. अशा ठेवीतील पैसा व्यापारी बँकांना इतरत्र गुंतवणुकीसाठी किंवा कर्ज देण्यासाठी दीर्घकाळ वापरता येतो. त्यामुळे मुदती ठेवी बँकांना फायदेशीर ठरतात. मुदत पूर्ण झाल्याशिवाय अशा ठेवीतील पैसा ठेवीदाराला काढता येत नाही. मात्र हवे असल्यास त्याला ठेवीच्या आधारावर कर्ज मिळू शकते. असे असले तरी एखाद्याला मुदतीपूर्वी ठेवी काढावयाच्या असल्यास त्याला काढता येतात, परंतु त्यावर पूर्वनिर्धारित दरापेक्षा कमी दराने व्याज मिळते. मुदती ठेवीवर मुदत विचारात घेऊन व्याज दिले जाते. अर्थात जेवढी मुदत जास्त तेवढा व्याजदर जास्त असतो. त्यानंतर चौथी ठेव म्हणजे आवर्ती ठेवी. जेव्हा जवळ पैसा जवळ ठेवल्यास खर्च होतो आणि बँकेत जाणे दररोज परवडत नाही, अशी परिस्थिती ज्या लोकांची असते त्यांच्यासाठी अधिकोषाने आवर्ती ठेव खात्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सामान्यपणे कामधंदा करणारे व छोटे व्यावसायिक यांच्या दृष्टीने ही ठेव सुरू करण्यात आली आहे. बँकेचा प्रतिनिधी दररोज किंवा आठवड्यातून एकदा किंवा दरमहा ठेवीदाराकडे जाऊन त्यांच्याजवळील रक्कम जमा करतो व त्याला ती रक्कम त्याच्या खात्यात जमा झाल्याची पावती देतो. खातेपुस्तकातही तशी नोंद करतो. या सुविधेमुळे कमी उत्पन्न गटातील तसेच मजुरी करणाऱ्या लोकांना बचतीची सवय लागते. नियमाप्रमाणे अशा ठेवींवर व्याज दिले जाते. त्यानंतर प्राथमिक कार्यामधले दुसरे कार्य आहे कर्ज देणे. व्यापारी बँका पुढील प्रकारची कर्जे प्रामुख्याने देतात. त्यातलं पहिले मागणी करताच परत मिळणारी कर्जे, ज्याला आपण कॉल लोन्स असं म्हणतो. अशी कर्जे सामान्यतः दलाल, अडते, व्यापारी इत्यादींना दिली जाते. कर्जे देतानाच ती मागणी करताच परत केली पाहिजे अशी अट बँका घालतात. अशी कर्जे अत्यल्प मुदतीची असतात. काही वेळा ही मुदत काही तासांची सुद्धा असू शकते. अशी कर्जे मागता क्षणी परत मिळणारी असल्यामुळे त्यावरील व्याजदर सुद्धा कमी असतो. त्यानंतर दुसरा आहे अधिकोष विकर्ष किंवा अधिविकर्षाची सवलत, ज्याला आपण ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी असं म्हणतो. खातेदाराला त्याच्या खात्यात शिल्लक असलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम काढण्याची परवानगी जेव्हा बँक देते तेव्हा त्यास अधिविकर्षाची सवलत असे म्हणतात. अशी सवलत ज्यांचे बँकेत चालू खाते असते अशा व्यापारी किंवा उत्पादकांना पूर्व करारानुसार दिली जाते. अलीकडे नोकरदार वर्गाला सुद्धा ही सवलत काही बँका देत आहेत.
ग्राहकाने वापरलेल्या रकमेवरच व्याज आकारले जाते, परंतु काहीच रक्कम वापरली नाही तर व्याजाची मूळच आकारणी न करता बँकेच्या नियमानुसार प्रतिवर्षी केवळ विशिष्ट रक्कम प्रक्रिया शुल्क म्हणून खातेदाराकडून घेतली जाते. त्यानंतर रोख कर्जे, ज्याला आपण कॅश लोन्स असं म्हणतो. बँका विशिष्ट स्वरूपाचे तारण घेऊन, जसे की सोने, चांदी, मौल्यवान वस्तू, कच्चा माल किंवा पक्का माल इत्यादी, तर यावर कर्ज देते. कर्ज मंजूर झाल्यावर कर्जाची राशी कर्जदाराच्या रोख कर्जदाराला रोख स्वरूपात न देता बँकेत त्याचे खाते उघडून त्याच्या खात्यात ती राशी जमा दाखवली जाते. कर्जदार आपल्या सोयीनुसार खात्यातून पैसे काढू शकतो. मंजूर झालेल्या रकमेवर पूर्वनिर्धारित दराने व्याज भरावे लागते. त्यानंतर मुदती कर्जे, ज्याला आपण टर्म लोन्स असं म्हणतो. मुदत कर्ज हे गरजू व्यक्तीला विशिष्ट मुदतीसाठी दिले जाते. असे कर्ज सामान्यतः कर्जरोखे, दागदागिने, यंत्रसामग्री इत्यादीच्या तारणावर दिले जाते. मुदती कर्जाच्या सर्व रकमेवर व्याज आकारले जाते. कर्जाच्या मुदतीनुसार व्याजाचा दर आकारला जातो. त्यानंतर शेवटचा प्रकार आहे कर्ज देण्याचा, हुंड्या वटविणे, डिस्काउंट the bills. हुंड्या वटविणे म्हणजे हुंड्याच्या तारणावर कर्ज देणे होय. वर्तमान काळात अशा कर्जाला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे, कारण अशी कर्जे सुरक्षित मानली जातात. दोन व्यापारी जेव्हा आपापसात मालाच्या खरेदी विक्रीचा उधारीचा व्यवहार करतात तेव्हा त्या व्यवहारातून हुंडीची निर्मिती होते. जो व्यापारी माल उधारीवर विकतो तो हुंडी काढतो, तर जो व्यापारी उधारीवर माल खरेदी करतो तो हुंडी स्वीकारतो. हुंडी विशिष्ट मुदतीची असल्याने ती मुदत संपेपर्यंत हुंडी काढणारा व्यापारी हुंडी स्वीकारणाऱ्या व्यापाऱ्याला हुंडीचे पैसे मागू शकत नाही. परंतु त्यापूर्वीच हुंडीधारकाला पैशाची गरज पडल्यास तो ती हुंडी घेऊन बँकेत जातो व ती तारण ठेवून बँकेकडून पैसे घेतो. अशावेळी बँक हुंडीच्या उर्वरित मुदतीसाठी विशिष्ट दराने कसर कापून बँके बाकीची जी रक्कम आहे ती हुंडीधारकाला देतो. यालाच हुंडी वटविणे असे म्हणतात. मुदत पूर्ण झाल्यानंतर ज्याच्यावर हुंडी काढलेली असते त्याने बँकेत पैसे भरावयाचे असतात. त्यानंतर व्यापारी बँकेची जी दुय्यम कार्ये आहेत त्यामध्ये पहिले कार्य आहे प्रतिनिधी स्वरूपाची कार्ये. या प्रतिनिधी स्वरूपाच्या कार्यामध्ये ज्या कार्यांचा समावेश होतो त्यात पहिले कार्य आहे रकमा गोळा करणे. व्यापारी बँक आपल्या ग्राहकांच्या वतीने त्यांना मिळणाऱ्या निरनिराळ्या रकमा गोळा करण्याचे कार्य करते, जसे पेन्शन, शेअर्सवरील लाभांश, कर्जरोख्यांवरील व्याज, धनादेश, हुंड्या, वचनपत्रे इत्यादी मार्गाने ग्राहकांना जे पैसे मिळतात ते ग्राहकांच्या खात्यात जमा करण्याचे काम त्यांच्या वतीने बँक करीत असते व त्यासाठी अल्पसा मोबदला घेते. त्यानंतर दुसरं आहे रकमांचे शोधन करणे. व्यापारी बँक आपल्या ग्राहकांच्या वतीने निरनिराळ्या रकमांचे शोधन करते. उदाहरणार्थ विम्याचे हप्ते, विजेचे बिल, दूरध्वनी बिल, पाणीपट्टी, घरपट्टी इत्यादी रकमांचे शोधन करण्याचे काम बँक अल्पसे कमिशन घेऊन करते. त्यानंतर प्रतिनिधी स्वरूपाच्या कार्यामधलं तिसरं कार्य आहे शेअर्स किंवा कर्जरोख्यांची खरेदी विक्री करणे. सर्वसामान्य माणसाला शेअर्स मार्केट संबंधी माहिती असतेच असे नाही. बँकांकडे मात्र शेअर्स मार्केट संबंधी माहिती असणारा तज्ज्ञ अधिकारी वर्ग असतो. त्यामुळे बँक आपल्या ग्राहकांसाठी अचूक वेळी शेअर्स व कर्जरोख्यांची खरेदी करते, तसेच योग्य वेळी त्यांची विक्री करते. त्यासाठी सुद्धा ती अल्पसे कमिशन आकारते. त्यानंतर चौथं जे कार्य आहे प्रतिनिधी स्वरूपाच्या कार्यामध्ये ते म्हणजे रकमांचे स्थानांतरण करणे. आपल्या ग्राहकांच्या सूचनेनुसार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवण्याचे काम बँक करते. त्यासाठी mail transfer, telegraphic transfer, demand draft, त्यानंतर निफ्ट, त्यानंतर आर टी जी एस इत्यादी मार्गांचा अवलंब केला जातो. पैसे पाठविण्याच्या मनी ऑर्डर्स तसेच पोस्टल ऑर्डर्स या मार्गांपेक्षा बँकेमार्फत वरील मार्गाने पैसे पाठविणे स्वस्त पडते. त्यानंतर शेवटचं कार्य आहे प्रतिनिधी कार्यामधलं विश्वस्त म्हणून कार्य करणे. बँक आपल्या ग्राहकांसाठी विश्वस्त म्हणून सुद्धा सेवा देते. ग्राहक आपल्या मृत्यूपत्रात मृत्यूनंतर त्याच्या मालमत्तेची विल्हेवाट कशी लावावी हे नमूद करून ठेवतो. त्यानुसार बँक योग्य ती कार्यवाही करते. इतर व्यक्ती किंवा नातेवाईकांपेक्षा बँक ही जबाबदार ही जबाबदारी उत्तमपणे पार पाडू शकते, कारण बँकेजवळ तज्ज्ञ व अनुभवी अधिकारी वर्ग असल्याने मालमत्तेची योग्य ठिकाणी गुंतवणूक करून त्यात वाढ केली जाते. संपत्तीचा वारसा योग्य वयाचा झाल्यावर ती संपत्ती त्याच्या स्वाधीन केली जाते. त्यानंतर जी कार्य आहे दुसरं त्यामध्ये सेवा स्वरूपाची जी कार्य आहे बँकेची, त्या कार्यांकडे आपण वळू. तर सेवा स्वरूपाची जी कार्य व्यापारी बँक करते त्यामधलं पहिलं कार्य आहे सुरक्षा संग्रह, ज्याला आपण सेफ डिपॉझिट वॉल्ट असं म्हणतो. तर सेफ डिपॉझिट लॉकर्सची सोय उपलब्ध करून देण्यासाठी बँक मजबूत खोली बांधून तेथे वेगवेगळ्या आकाराचे खण, ज्याला आपण कप्पे म्हणू, असलेली तिजोरी बसविते. अशा तिजोरीला सेफ डिपॉझिट वॉल्ट असे म्हणतात. खणाच्या आकारानुसार भाडे असते. आकाराने मोठ्या खणाचे भाडे जास्त असते. अशा लॉकर्समध्ये ग्राहक आपल्या मौल्यवान वस्तू, उदाहरणार्थ दागदागिने, महत्त्वाची कागदपत्रे, कर्जरोखे इत्यादी ठेवून निश्चिंत राहतात. त्यानंतर सेवा स्वरूपाच्या कार्यामधील दुसरं कार्य आहे प्रत्ययपत्र किंवा हमीपत्र देणे. अनोळखी ठिकाणी उधारीवर माल खरेदी करणे अवघड जाते, कारण उधारीवर माल विकल्यास पैसे बुडण्याची विक्रेत्याला भीती असते. ही अडचण देशांतर्गत तसेच विदेशी व्यापारातही निर्माण होऊ शकते. अशा वेळी बँक आपल्या ग्राहकाला विक्रेत्याच्या नावाने एक पतपत्र देते. हे प्रत्ययपत्र एक प्रकारचे हमीपत्रच असते. अशा प्रत्ययपत्रामुळे ग्राहकाला उधारीवर माल मिळण्यास मदत होते, तर विक्रेत्याला त्याच्या मालाचे पैसे मिळण्याची हमी मिळते. त्यानंतर व्यापाऱ्यांची माहिती देणे. विदेशातील व्यापाऱ्यांना देशातील व्यापाऱ्यांची माहिती नसल्यामुळे ते त्यांच्याशी व्या व्यावसायिक करार करण्यासाठी सहसा तयार होत नाहीत. अशा वेळी ह्या व्यापाऱ्यांबद्दलची सकारात्मक माहिती विदेशातील व्यापाऱ्यांना कळविण्याचे कार्य बँक करीत असते. परंतु असे व्यापारी बँकाचे ग्राहक असणे आवश्यक असते. त्यानंतर ग्राहकांतर्फे स्वीकृती. अनेकदा विदेशातील व्यापारी देशातील व्यापाऱ्यांवर अशी अट घालतात की त्यांनी लिहिलेले विपत्र एखाद्या बँकेनेच स्वीकारले पाहिजे, कारण व्यापाऱ्यापेक्षा बँकेने ते विपत्र स्वीकारल्यास निश्चितच त्यात सुरक्षितता जास्त असते. अशा परिस्थितीत बँक आपल्या ग्राहकांच्या वतीने विपत्रांना स्वीकृती देते, अर्थात त्यासाठी अल्पसे कमिशन ती आकारते. त्यानंतर सेवा स्वरूपाच्या कार्यामधलं शेवटचं कार्य आहे प्रवासी धनादेश देणे. प्रवासामध्ये पैसे हरवण्याची किंवा चोरीला जाण्याची भीती असते, तसेच जीविताला सुद्धा धोका असतो. हा धोका टाळण्यासाठी बँक आपल्या ग्राहकांना प्रवासी धनादेशाची सोय उपलब्ध करून देते. प्रवासी धनादेश वेगवेगळ्या रकमांचे असून प्रवासात हवे त्यावेळी बँकेच्या अन्य शाखांमध्ये हॉटेल्स किंवा व्यापारी संस्था तसेच विमानतळावर प्रवासी धनादेश वटवून ग्राहक पैसे मिळवू शकतो. अलीकडे बँकांनी ए टी एम सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे आता प्रवासी धनादेशाची फारशी आवश्यकता पडत नाही. त्यानंतर बँकेची जी कार्य आहे तिसऱ्या प्रकारची, ती म्हणजे अनुषंगिक कार्ये. या कार्यामध्ये देखील दोन कार्यांचा समावेश होतो. एक म्हणजे प्रत्यय निर्मिती करणे. प्रत्यय निर्मिती करणे हे व्यापारी बँकांचे महत्त्वपूर्ण कार्य समजले जाते. व्यापारी अधिकोष मूळ ठेवीच्या आधारावर प्रत्यय निर्मिती करीत असतात. व्यापारी बँका जेव्हा आपल्या जवळील रोख ठेवीपेक्षा जास्त प्रमाणात कर्ज देतात तेव्हा त्यास प्रत्यय निर्मिती झाली असे म्हणतात. या संदर्भात शेअर्स असे म्हणतात की अधिकोष केवळ पैशाचा व्यापार करीत नाही तर एका महत्त्वाच्या अर्थाने त्या पैशांची निर्मितीसुद्धा करतात. प्रत्यय निर्मितीचा मुख्य आधार म्हणजे ग्राहकांवरील विश्वास हा असून दुसरा आधार म्हणजे ग्राहकांची कर्ज परतफेड करण्याची क्षमता होय. त्यानंतर अनुषंगिक कार्यामधलं दुसरं कार्य आहे विदेशी विनिमयाचे व्यवहार करणे. व्यापारी बँका अलीकडे देशातील अधिकोषीय व्यवहारांसोबतच विदेशी विनिमयाचे व्यवहारसुद्धा करतात. व्यापारी अधिकोष विदेशातील बँकांशी संबंध प्रस्थापित करून विदेशी विनिमयाचे व्यवहार करतात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळते. यात परकीय चलन उपलब्ध करून देणे, परकीय हुंड्या वटविणे, विदेशी चलनाचे स्थानांतरण करणे इत्यादी कार्यांचा समावेश होतो. अशा प्रकारे व्यापारी बँका वरील किंवा ही सर्व कार्ये प्रामुख्याने करीत असल्याचे दिसून येते.